आज आपण सर्वजण महाविकास आघाडीच्या उमेदवार सन्मान्य उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या प्रचारासाठी इथं उपस्थित असलेले सन्मान्य मदनदादा, आपण आज सर्वजण, मी दिलगिरी व्यक्त करते, दादांचं नाव उशिरा झालं. आज आपण महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य जानकर साहेब यांच्या प्रचार प्रचारासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. मागच्या एप्रिल मे महिन्यापासून आपण सर्वजण एक तालुक्यामध्ये वेगळं वातावरण फिरताना पाहत आहोत आणि त्यावेळेस गावोगावी भेटी जेव्हा झाल्या त्यावेळेस सर्व सन्मान्य नागरिकांनी एका मताने सर्वांनी सांगितलं की काही जरी झालं तरी आता भैयांनी माघार घ्यायची नाही. खऱ्या अर्थाने उमेदवारी आपल्याला मिळाली पाहिजे होती, पण नाही मिळाली ते पण आपल्याला चांगलं झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यावेळेस भैयासाहेबांनी लढावं अशी सर्वांची भूमिका झाली आणि त्यामुळे आज आपले भैया खासदार म्हणून निवडून आले. सर्वप्रथम मी सर्वांच्या मनापासून खूप खूप मनापासून आभार आणि अभिनंदन करते की आज आपल्यामधले सन्माननीय धैर्यशील भैया दिल्लीला जाऊन पोचलेले आहेत. खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं, दोन हजार नऊ साली आपला तालुका आरक्षित झाला आणि त्यामुळे आपल्याला आपल्या गावचे तालुक्यातले चौदा गावं देखील माडू माढ्या तालुक्याला जोडली गेली आणि अशा परिस्थितीमध्ये समीकरण देखील बदलत गेली आणि असं पाहायला मिळालं की आपला तालुका कुठंतरी मागे पडत चाललेला आहे. आजची परिस्थिती जर पाहिली तर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री कोण होते किंवा कोण आहे ह्याच्यावर फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि अशा वेळेस तालुक्यातली समीकरण बदलत होती, खासदारकीची समीकरण बदलत होती आणि त्यावेळेस सन्माननीय आजचे आपले उमेदवार, आपण ज्यांचा आपल्याबरोबर आपण जवळपास जानकर साहेब चाळीस पन्नास वर्ष आपण सर्वां एकमेकांच्या विरोधात लढलेलो आहोत आणि अशा वेळेस जानकर साहेबांचं विमान आकाशात उडू लागलं आणि उडत असताना, तालुक्यावरून उडत असताना लँड व्हायचं होतं, पण जानकर साहेबांनी पायलटला दोन तीन वेळा विचारलं लँड करू का, कारण का वॉच टॉवरवर बाळदादा बसले होते. आणि जोपर्यंत वॉच टॉवरवरून पायलट, जे माझ्याकडे बघतायत आता चष्मा घालून, जोपर्यंत पायलटला वॉच टॉवरने ग्रीन सिग्नल दिला नाही तोपर्यंत तुमचं विमान माळशिरस तालुक्यामध्ये लँड झालेलं नाही. आणि मग पायलट म्हणले दादा ठीक आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण सर्वांनी तालुक्यामध्ये प्रचार प्रसार सुरू केला. आणि खऱ्या अर्थाने विरोधकांना एक असं वाटत होतं की मोहिते पाटील त्यांचा शब्द पाळतील का आणि आपण उमेदवारीसाठी उभे राहू का, एक मनामध्ये धाकधूक होती. पण आज अभिमानाने मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जो विजयदादांनी शब्द दिलेला असतो तो कधीच खाली पडत नाही. आणि अभिमानाने आणखीन एक गोष्ट सांगते की मोठे दादा काय निर्णय घेतात तो आपल्या कार्यकर्त्यांसाठी चांगला आहे वाईट आहे हे कार्यकर्ते कधीच विचार करत नाही. त्यांना माहिती आपली आई माऊली किंवा आपले वडील आपल्यासाठी नेहमीच चांगला निर्णय घेत असतात. त्यामुळे आज उमेदवार आपण आहे असं न समजता मला वाटतं सर्व जनता हे मोठे दादांनाच मतदान करणारे असं समजून आपण येत्या वीस तारखेला सन्माननीय जानकर साहेबांना मतदान करावं असं मी सर्वांना ह्या निमित्ताने विनंती करते. आज जर पाहिलं टीका टिप्पणी सर्व गोष्टी होत आहेत, पण मागच्या वर्ष दीड वर्षापूर्वीपासूनचं जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू झालं आणि त्यामध्ये जनतेमध्ये एक आक्रोश निर्माण झाला आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभारणार उभार उभारायचं हे आपण सर्वांनी ठरवलं. मला असं वाटतं मला साल सांगता येणार नाही, पण ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केलं त्यावेळेस देखील मोठे दादा पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहिले आणि आत्ता अडचणीच्या काळामध्ये देखील सन्मान्य मोठे दादा खंबीरपणे पवार साहेबांच्या पाठीमागे उभा राहताना आपल्याला पाहायला मिळतं. कसं आहे, टीकात्मक बोलणं फार सोपं आहे, पण आपल्या माळशिरस तालुक्याची ती संस्कृती नाही. त्यामुळं कोण उमेदवार आहे, काय करणार आहे, त्याच्यापेक्षा पुढच्या पाच वर्षामध्ये आपण आपल्या जनतेला काय देणार आहे ही भूमिका फार मांडणं फार गरजेचं आहे. राहुल गांधी आले, त्यांनी त्यांची घोषणा केली, पवार साहेबांनी देखील आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. एक पाच सूत्री कार्यक्रमाचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पहिलं म्हणजे की आपला सत्ता आल्यानंतर आपल्या पक्षाकडून घोषणा केलेल्या आहेत. पहिली घोषणा म्हणजे की महिलांसाठी महिन्याला तीन हजार रुपयाचं ते महालक्ष्मी योजना त्यांनी जाहीर केलेली आहे. तसंच महिलांना एस टी मोफत केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी जवळपास तीन लाखाचं कर्ज त्यांनी माफ केलेलं आहे आणि त्याचबरोबर तीनशे युनिटचं देखील त्यांनी लाईट बिल इथं माफ केलेलं आहे. जे तरुण बेरोजगार आहेत त्यांना जवळपास महिन्याला चार हजारचं स्टायफन त्यांनी देण्याचं, अनुदान देण्याचं जाहीर केलेलं आहे आणि आरोग्य विमा पंचवीस लाखापर्यंतचा आरोग्य विमा त्यांनी जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर त्यांनी जातीय गणना हे देखील करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे आपण एखाद्या धोरणात्मक विषय घेऊन पुढं चाललेलो आहोत आणि आता जास्त बोलत नाही, बरेचसे जण इथं बोलणार आहेत, पण मला आवर्जून ह्या निमित्ताने सांगायचंय की येत्या वीस तारखेला आपला चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि चिन्ह एक नंबरलाच आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या तालुक्यातला खासदार बदलला तसा आमदार देखील आपल्याला आता बदलायचा आहे, एवढं नक्की लक्षात ठेवा. आणि ज्या पद्धतीने भैयांना तुम्ही मतदान केलं त्याच्यापेक्षा एक मत जास्त आपल्याला जानकर साहेबांना नक्की द्यायचं आहे, कारण त्यांना पण कळू द्या की जेव्हा मोहिते पाटील आपला दरवाजा उघडतात तर मन किती मोठं करून दाखवतात, मग पुढं कोण आहे हे पाहणं फार गरजेचं नाही. आणि जसं दादांनी मागच्या इलेक्शनला बोलेरोपाशी दादांनी बाईट दिली, भाषण दिले की मला भीती वाटते, <laughs> मुलगी आहे, साहजिक आहे, पण ज्यावेळेस दादांनी सांगितलं त्यावेळेस की ह्याचा परिणाम चार तालुक्यामध्ये आपल्याला दिस दिसणार आहे आणि त्या हिशोबानेच आपल्याला असं पाहायला मिळतं की महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र बदललेलं दिसलेलं आहे. त्यामुळे हे निमित्त आपला उमेदवार कोण आहे, मला अभिमानाने जानकर साहेब एक तुम्हाला गोष्ट ह्या निमित्ताने सांगायची आहे की आज मोठे दादा काय निर्णय घेतात, बरोबर आहे का चुकीचं आहे, हे आमचे कार्यकर्ते कधीच बघत नाहीत, कारण का त्यांना माहिती की आमचे नेते प्रत्येक वेळेस जे निर्णय घेतात ते आमच्या हिताचा घेतात, बरोबर ना? मग रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. मगाशी बोलत बोलत लिंक तुटली. दादांनी सांगितलं मागच्या वेळेस चार तालुक्यामध्ये फरक पडणार आहे. आता आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात जे काही तीन चार आपले सीट गेलेत, आपल्या तुतारी वाजवणारा माणूस माढ्यामध्ये सुद्धा सांगा, आपण तिकडं पण प्रचार करतोय, माढ्यामध्ये सुद्धा आपली जी गावं आहेत तिथं देखील अभिजित पाटलांना मतदान करण्यासाठी आपण गावोगावी, जसं भैयांच्या वेळेस तुमच्या पायात चक्र लागली होती, लागली होती ना, तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू द्या, एवढंच बोलते. सर्व वडीलधारी बाळदादांनी सांगितलं इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.